सोशल मीडियावर लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांचे व्हिडिओ व्हायरल होत असतात. काही व्हिडिओ मजेशीर असतात तर काही व्हिडिओ थक्क करणारे असतात. काही व्हिडिओ संतापजनक तर काही व्हिडिओ अत्यंत भावनिक. MM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. सध्या एक हृदयस्पर्शी व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. या व्हिडिओमध्ये तुम्हाला वृद्ध पती पत्नीच्या नात्यातील जिव्हाळा आणि प्रेम दिसून येईल. या व्हायरल व्हिडिओमध्ये वृद्ध पती पत्नी रस्त्यानं जाताना दिसत आहेत. अचानक भर रस्त्यात आजोबांच्या धोत्र्याच्या निऱ्या सुटतात तेव्हा रस्त्यावरच आजी आजोबांना धोतर नेसून देते. त्यानंतर दोघंही एकमेकांचा हात पकडून रस्त्यानं जाताना दिसतात. या व्हिडिओवर काय तुझी माया सांगू श्रीरंगा, संसाराची पंढरी तू केली पांडुरंगा हे सुंदर गाणं लावलं आहे. व्हिडिओ पाहून तुम्हीही भावूक व्हाल. उतार वयातील या जोडप्याचं प्रेम पाहून कोणीही थक्क होऊ शकतं. एका युजरनं लिहिलंय, तो बघा चाललाय जगातला सगळ्यात श्रीमंत माणूस, खरं प्रेम करणारी शेवटची पिढी. तर एका युजरनं लिहिलं, अशी साथ असावी. आणखी एका युजरनं लिहिलं, या वयात शेवटपर्यंत साथ देणारी जोडी आणि प्रेम. तर दुसऱ्या एका युजरनं लिहिलंय, व्हिडिओ पाहून मला माझे आजी आणि आजोबा आठवले.